श्री स्वामी समर्थ मित्र मित्र हे मित्रमैत्रिणी तरुण पण आहे तिथे म्हातारपण नक्की आहे हे कलियुग आहे या कलियुगामध्ये वृद्ध लोकांचे महत्व काळानुसार कमी होते ही तरुण पिढी कामामध्ये इतकी व्यस्त आहे स्वतःच्या जीवनामध्ये इतकी व्यस्त आहे की त्यांना घरातील वृद्ध व्यक्ती म्हणजे अडगळीची वस्तू वाटते मुले कामामध्ये इतकी व्यस्त आहेत की आई वडिलांना वृद्ध सोडण्यास कमी करत नाहीत त्यांची काळजी घेत नाहीत एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना जवळजवळ ऐंशी टक्के मुले मुली जन्मदात्या आई वडिलांकडे दुर्लक्ष करतात ज्यांनी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये लहानाचे मोठे आपल्याला केले त्यांनाच आपण मोठेपणी किंवा विवाह झाल्यावर म्हणा त्यांचा द्वेष तिरस्कार करतो किंवा विसरतोही पण त्यावेळी मात्र आपण हे विसरून जातो की आपण सुद्धा केव्हा तरी म्हातारे होणार आहोत आई वडिलांना जी म्हातारपणी मुलांकडून अपेक्षा असते ती पूर्ण होत नाही म्हातारपणात खूपच लाचारी येऊ नये किंवा खूपच मानसिक त्रास होऊ नये म्हणून आपण काही गोष्टी जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत करू शकतो म्हातारपणामध्ये आपल्याकडे कोणीही लक्ष देणार नाही तर आपण स्वतःच काही अशा गोष्टी करण्याची गरज आहे ज्यामुळे आपले म्हातारपण सुखात जाईल एक आपल्याजवळ जी काही संपत्ती आहे ती सर्व काही मुलांच्या नातवंडांच्या नावावर करून स्वतः रिकामे राहू नये त्याचबरोबर सर्व काही स्वतःजवळ ठेवू नये मुलांनाही थोडेफार देऊन खुश करावे व आपल्या म्हातारपणात आधार म्हणून थोडी संपत्ती आपल्याजवळ ठेवावी याचा अर्थ असा नाही की कठीण काळात मुलाला साथ द्यायची नाही तर जमेल तेवढी मदत करायची पण पन पूर्णपणे संपत्ती द्यायची नाही दोन आपण आतापर्यंत घालवलेल्या आयुष्यातील स्वतःचे अधिकार मान सन्मान उतार वयात इतरांवर गाजवू नये त्यामुळे अकारण संघर्ष ताण आणि दुःख निर्माण होईल बऱ्याच वयोवृद्ध लोकांना सवय असते आपण तरुणपणात जे काही पराक्रम केलेले असतात जी काही संपत्ती कमावलेली असते त्याचे मोठेपण मिळवायचे आणि हा स्वभाव तरुण पिढीला पटत नसतो त्यामुळे वृद्धपणा त्रास होण्याची शक्यता असते त्यामुळे आपण जे काही पराक्रम गाजवलेले आहेत ते आपल्या जवळ ठेवावे इतरांना सतत सांगत बसू नये तीन वृद्ध काळात जास्त अवघड काम जमत नाही पण आपल्याला जमतील तेवढी कामं आपण करू शकतो उदाहरणार्थ आपली औषधं आपण घेणे जेवताना पाणी घेऊन बसणे किंवा छोटा मोठा किराणा आणणे असो आणखी काही छोटी मोठे कामे असतील तर ती करण्याचा प्रयत्न करा आपण कुटुंबात इतरांवर भार होऊन जगू नये आपल्याला शक्य असतील ती कामे आपण स्वतः करावीत तुमच्या या छोटे मोठे काम करण्याच्या सवयीमुळे तुमच्या शरीराला व्यायाम राहील आणि तुमची मानसिकता उत्तम राहील त्याचबरोबर घरातील व्यक्तीला तुम्ही रिकाम टेकडे वाटणार नाही चार वृद्ध काळामध्ये बऱ्याच लोकांची चिडचिड होते त्यामुळे सतत राग राग करणे सुरू असते या रागरात करण्याच्या सवयीमुळे स्वतःची किंमत स्वतः गमावून बसतो आपण ज्या वेळेला आपले उतार वय लागते त्यावेळेला आपण सर्वांशी गोड बोलून शांततेने राहिले पाहिजे तुम्ही जितके जास्त बोलाल तितकी तुमची किंमत कमी होईल आणि तुम्ही जितके शांत राहाल समंजसपणाने राहाल तितके लोक तुमचा सन्मान करतील तुम्हाला आदरणीय मानतील त्यामुळे जितके होईल तितके शांत राहण्याचा प्रयत्न करा पाच स्वतःच्या वागणुकीमध्ये एक प्रकारचा लवचिकपणा ठेवावा सर्व प्रकारचे दायित्व मुलांवर सोपवावे मुलांनी विचारले तरच त्यांना सल्ला द्यावा अनाहूत सल्ला देऊ नये जर मुलांना नातवंडांना खरंच तुमच्या सल्ल्याची गरज असेल आणि तुम्हालाही वाटत असेल इथे मी माझा सल्ला सल्ला द्यावा तरच तुम्ही तुम्ही द्या नाहीतर त्यांचे बोलणे ऐकून शांत राहा कारण तुमचा सल्ला जर त्यांनी ऐकला नाही तर तुम्हाला खूप जास्त वाईट वाटेल आणि तुम्हाला मानसिक त्रास होईल वृद्ध काळात प्रत्येकाला असे वाटत असते की आपला प्रत्येक शब्द प्रत्येकाने ऐकावा मानावा तर असे होत नसते त्यामुळे आपले शब्द जपून वापरण्याचा प्रयत्न करावा सहा नामस्मरण करा नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे म्हातारपणामध्ये मन शांत ठेवण्याची अतिशय गरज असते त्यामुळे ध्यानाला महत्त्व द्या परमेश्वराचे नामस्मरण करा भजन कीर्तन ऐकण्यामध्ये मग्न राहा प्रापंचिक गोष्टीमध्ये लक्ष देऊ नका तर परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये लक्ष द्या तुम्हाला खूप जास्त मानसिक शांतता मिळेल परमेश्वराच्या नामामध्ये प्रत्येकालाच आनंद मिळत असतो तर आपल्या आयुष्याच्या शेवटच्या काळात आपण परमेश्वराच्या चरणाशी लीन होऊन त्यांचे नामस्मरण केले तर साहजिकच आपल्या मनाला शांतता मिळेल दिवसातील बराच वेळ आध्यात्मिक वाचन मनन चिंतन आणि ध्यान यासाठी द्यावा इतर गोष्टींना कमी महत्त्व द्यावे सात हे कलियुग आहे आता पहिले संस्कार राहिले नाहीत सर्वच तरुण पिढीमध्ये खूप जास्त बदल झाला आहे नवनवीन फॅशन निघाले आहेत मग त्या कपड्यात असो किंवा बोलण्यात असो स्वतःच्या तरुणपणी पाळल्या जाणाऱ्या रूढी समजुती संस्कार वृद्धपणे पालटत्या जीवनाचा विचार करून तरुणांवर लादू नये तुमचे जे काही संस्कार असतील ते जोपर्यंत ते तुमचं ऐकतात तोपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करा ज्या वेळेला तुमचे ते ऐकत नाही त्यावेळेला सांगणे चुकीचे आहे त्यावेळेला तुमच्या चालीरीती सांगणे पूर्णपणे बंद करा तसेच नवीन पिढीला नावे न ठेवता त्यांच्याशी सुसंवाद साधावा तुम्हाला स्वतःला स्टेबल आनंदी ठेवायचं असेल तर तरुण पिढीच्या मताशी मत सहमत ठेवण्याचा प्रयत्न करा आठ आरोग्य ही संपत्ती ही म्हण खर तर वृद्ध काळात म्हातारपणात आपल्याला उमगते या म्हणीचा खरा अर्थ आपल्याला म्हातारपणातच कळतो या वेळेला आरोग्य आपले साथ सोडते त्यावेळेला खूप जास्त त्रास होतो कितीही औषध पाणी केलं तरी वयोमानानुसार गुण येत नाही म्हणून जास्त तब्येत बिघडू नये म्हणून जेवण नेहमी हलके असावे भात पोळी भाकरी असावी गोड तेलकट कमी प्रमाणात असावं भाज्या कोशिंबीर फळे दूध ताग दही यांचे प्रमाण वाढवावे नेहमी हलके अन्न खावे पचेल असे खावे वेळच्या वेळी औषध घ्यावे थोडाफार व्यायाम करावा बाहेरचे खाद्यपदार्थ खाऊ नये म्हातारपणात जिबीची चव भागवण्यापेक्षा पोटाची भूक भागवण्याचा प्रयत्न करा नऊ वृद्ध काळामध्ये कोणत्याच गोष्टीची चिंता करू नये मन शांत ठेवावे विनाकारण कुटुंबामध्ये झालेल्या कोणत्याही समस्येची काळजी करू नये कारण ज्या वेळेला तुमच्या हातात गोष्टी होत्या त्यावेळेला तुम्ही सर्व जबाबदाऱ्या पार पाडलेल्या असतात तर आता जी पुढील पिढी आहे त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांच्या समस्या सोडवू द्यात तुम्ही विनाकारण काळजी करू नका योग्य प्रमाणात झोप घ्यावी आराम करावा बाहेरील वाढत्या गतिमान जीवनाविषयी किंवा कुटुंबातील लहान मोठ्या व्यक्तींच्या वैयक्तिक जीवनाविषयी जास्त चिंता करू नये कोणाच्याही भानगडीत पडू नये कोणाच्याही भांडणात पडू नये स्वतःचे असे आनंदी आणि समाधानी विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करा दहा वृद्ध काळामध्ये निसर्गाला मित्र बनवावे खूप छान वाटेल झाडं पानं फुले यांच्या सानिध्यात राहावे निसर्गाच्या सौंदर्यात रमायला शिकावे प्रतिदिनी सकाळी उठून मोकळ्या हवेत फिरायला जावे यातून मानसिक आनंद आणि व्यायाम दोन्हीही साधेल वृद्ध काळात नाही तर तरुणपणात देखील माणसाने निसर्गाचा आनंद घेतलाच पाहिजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये जो आनंद समाधान शांतता मिळते तो इतर कोणत्याही ठिकाणी मिळत नाही अकरा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला आपली अडचण होईल असा कोणताच अवगुण आपल्या जवळ ठेवू नये सतत किटकिट किरकिर करू नये घरातील लोकांना स्वतःची कोणतीही अडचण होऊ न देण्यासाठी स्वतःचे सर्व कार्यक्रम वेळ प्रसंगी पूर्ण करावे बारा वृद्ध काळामध्ये अंगातील एनर्जी ताकद कमी होते पण त्यातूनच हळूहळू आपल्या शरीराची स्वच्छता राखणे गरजेचे असते शारीरिक स्वच्छता मानसिक आणि भावनिक पावित्र्य बाळगावे जेवढे होईल तेवढे आपले कपडे आपले शरीर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा नेहमी नीटनेटके राहावे वृद्ध काळामध्ये तुम्ही जेवढे स्वतःला स्वच्छ ठेवाल जेवढे नीटनेटके ठेवाल तेवढे तुम्हाला फ्रेश वाटेल आणि मन प्रसन्न राहील तेरा वृद्ध काळामध्ये तुम्हाला जमतील ते तुमचे छंद जोपासण्याचा प्रयत्न करा तरुणपणामध्ये कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये सर्व वेळ निघून गेलेला असतो त्यामुळे वृद्ध काळात पश्चाताप देखील होत असतो पण पश्चाताप करून गेलेली वेळ परत येत नसते आणि तरुणपणात आपण जे छंद ज्या आवडीनिवडी पूर्ण करू शकतो त्या आपण वृद्ध काळात करू शकत नाही पण तरीही त्यातूनच जे काही छोटे मोठे छंद आहेत त्यांना जोपासा ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या करा गप्पा मारण्याचा छंद किंवा छान छान जोक्स वाचा जुन्या काळातील गाणी किंवा अभंग ऐका आणखी काही असतील तुमच्या तब्येतीनुसार तुम्हाला जमतील ते छंद जोपासा चौदा पती पत्नी हे एकमेकांची आयुष्यभराची सोबती असतात तर वृद्ध काळात आपला साथीदार साथ सोडून गेला असेल तर सतत त्याच्या आठवणीमध्ये झुरत बसू नका आपला साथीदार आपल्याला सोडून गेला म्हणून आपण सतत त्याच्या आठवणी काढत बसलो तर तुम्ही देखील वयस्कर आहात त्यामुळे तुम्हाला ते झेपणार नाही त्यामुळे थोडा विसर पाडण्याचा प्रयत्न करा आणि पुढे चला तुमच्या तब्येतीची काळजी घ्या त्याच गोष्टींमध्ये अडकून सतत रडत बसू नका या कोणीही कोणीही अमर नाही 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 असा ही ना ही, की तो होणारच किंवा मरणारच इथे एक ना एक दिवस हे जग सोडून जाणारच आहे प्रत्येकावर गळून पडण्याची वेळ येणारच आहे स्वतःला कमकुवत समजू नये साठ वर्षे पूर्ण झाली की मनामध्ये एक सकारात्मकता ठेवण्याची अतिशय गरज असते मन प्रसन्न ठेवण्याची गरज असते झाडावर नवनवीन फुटणाऱ्या हिरव्यागार पालवीचा विचार करून मन आनंदित ठेवावे पिकलेली पाने गळायचीच वृद्ध काळामध्ये नेहमी काही नियमांचे पालन करून स्वतः पुरते जग बनवले पाहिजे आणि त्या जगामध्येच रमून जाणे समाधानी आनंदी राहिले तर आपला शेवटचा काळ हा समाधानाने व्यतीत होऊ शकतो प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक ठराविक वेळ असते एक ठराविक वय असते पण आनंदी राहण्यासाठी कोणतेही ठराविक वय नसते त्यामुळे म्हातारे झाले म्हणून तुम्ही आनंदी राहू शकत नाही असे नाही तुम्ही फक्त सकारात्मक राहा चांगले विचार करा आणि स्वतःसाठी थोडे नियम बनवून घ्या आणि नेहमी आनंदी राहा चला तर मित्र मैत्रिणीनो पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओच्या शेवटी एकच विनंती आहे व्हिडिओ आवडला असेल तर हो आणि नाही आवडला तर नाही टाईप करायला विसरू नका